सर्वांना स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तुम्हाला या केकवरून समजलं असेल की हा कोणता केक आहे, तर हा आहे डोरेमॉनचा फेवरेट केक, डोरा केक. तर बनवायला अतिशय सोपा आहे, आत्तापर्यंत कुणीही सांगितले नसेल एवढ्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण आठवड्याच्या 6 रेसिपी टिफिनच्या पाहत होतो, तर ही टिफिनची 6वी रेसिपी आहे आणि याच्या अगोदरच्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आता एक मी चाळणी घेतली आणि त्याखाली मोठा बाउल ठेवून घेतला आहे. आता सर्वात अगोदर आपण एक वाटी मैदा टाकूयात आणि एक वाटी गव्हाचं पीठ टाकूया. तर गव्हाचं पिठाचं फक्त जर हे केक बनवले तर थोडासा टेस्ट लागतो तसा गव्हाच्या पिठासारखा, त्यामुळे आपण इथे मैदासुद्धा वापरलेला आहे. तर त्याच वाटीने आपण पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची साखर, तीच आपण इथे पिठी साखर वापरली आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घेतला आहे. आता आपण हे सर्व चाळणीने चाळून घ्यायचे. चाळणं इथे महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपला केक चांगला जाळीदार आणि फ्लफी बनणार आहे. तर सर्व आपण इथे चाळून घेतले आता. तर आता आपण याच्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर टाकायचे आहे. ही खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे याच्यामधला, त्यामुळे इथे मिल्क पावडर टाकणं महत्त्वाचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही इथे कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये हनी टाकून घेऊयात, म्हणजेच मध टाकायचा आहे. 2 चमचे आपण इथे मध टाकतोय. मध आपल्याला घरगुती साठवलेला टाकायचा नाही आहे, स्टोअर करून ठेवलेला जो विकत मिळतो तो मध आपण टाकून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे मध टाकून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकून घेऊयात, म्हणजे केक अगदी चविष्ट यम्मी बनेल आपला आणि केकसारखा जबरदस्त टेस्ट येईल. तर इथे मी एक पेला दूध घेतलेलं आहे. तर हे दूध रूम टेम्परेचरचं आहे, जे आपण नॉर्मली घरात गरम करून ठेवलेलं जे दूध असतं ते आहे. गरम करून वगैरे घेण्याची गरज नाही आहे किंवा थंडही नाही आहे. आता आपण हे थोडं थोडं दूध टाकून याचं एक बॅटर बनवून घेऊयात. तर केकचं जसं बॅटर असतं रिबीन कन्सिस्टन्सीचे, तसंच आपल्याला हे बनवायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये, सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं दूध टाकून आपण हे छान मिक्स करून घेतले. तर हे पहा, अशी याची थिकनेस हवी आहे. तर आपल्या इथे परफेक्ट असं मिश्रण केकचं तयार झालेलं आहे. तर एक पेल्यामधलं 1 चमचा एवढं दूध थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. चला लगेच आपण आता केक बनवायला घेऊयात. तर पॅन थोडासाच गरम करून घ्यायचा आहे, पॅन खूप गरम नसावा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
आणि शक्यतो हे नॉनस्टिकच्याच पॅनमध्ये बनवा, म्हणजे व्यवस्थित हे पॅनकेक निघले जातात. आपण आता पॅनला थोडंसं तेल लावून घेतले आणि टिश्यूने पुसून घेतले. आता तुम्ही कोणतंही एखादी वाटी चमचा याचं माप ठेवायचं, म्हणजे एकसारखे हे केक बनले जातात आणि दिसायलाही सुरेख दिसतात. तर इथे मी या चमच्याने, मीडियम साईजचा चमचा आहे आणि 2 चमचे असं हे मिश्रण यावरती पॅनकेक टाकून घेते. आणि याला पसरवायचं नाही आहे, आपोआप हा पॅनकेक पसरला जातो. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 2 मिनटं याला एक साईडने कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे. तर परफेक्ट अशी मस्त याला जाळी पडली आहे. आता खालची साईड आपण पलटी करून घेऊयात. वाव, खूपच छान याला एकदम गोल्डन असा रंग आलेला आहे आणि छान शेकला गेला आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच शेकून घेऊयात. तर दोन्ही साईडने आपण हा पॅनकेक चांगला शेकून घेतला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि लगेचच आपण दुसरा याच्यावरती पॅनकेक टाकून घ्यायचा आहे. तवा खूप गरम होऊ द्यायचा नाही आहे किंवा मग गॅस बंद करा आणि नंतर टिश्यूने थोडंसं पुसून घ्या आणि मग केक सोडून घ्या. तर आपल्या इथे परफेक्ट असा हा पॅनकेक तयार झालेला आहे. हे पहा, कलरही अतिशय सुरेख आलेला आहे आणि खूप छान याला जाळी पडली आहे. तर सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही असे पॅनकेक बनवू शकतात. आणि या केकला काहीही जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये घरात असणाऱ्या हा केक झटपट होतो. मुलांना आठवड्यातून एकदा असा गोड पदार्थ द्यायला काही हरकत नाही, काहीतरी वेगळं. आणि डोरा केक म्हटलं की लहान मुलांना खूप आवडतात, तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनाच डोरा केक आवडतो. तर असे झटपट आपले हे केक तयार होणार आहेत आणि हे खूप हेल्दी आहेत. आपण इथे फक्त मैदा वापरलेला नाही आहे, गव्हाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा न वापरता गव्हाच्या पिठातसुद्धा फक्त हे केक बनवू शकतात किंवा मैद्याचेसुद्धा फक्त बनवू शकतात. तर इथे सेम मी असेच बाकीचेसुद्धा राहिलेले हे केक बनवून घेतलेले आहेत. तर झटपट असे आपले हे केक पॅनकेक तयार झालेले आहेत. तर बाकीच्यासुद्धा रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही नक्कीच झटपट होणाऱ्या डब्याच्या 6 tiffin recipe पाहू शकतात. तर इथे सर्व आपले पॅनकेक तयार झालेले आहेत. किती सुरेख दिसत आहेत पहा बरं, आणि खूप छान याला रंग आलेला आहे.
आणि एकदम हलके फुलके हे केक बनलेले आहेत, जाळीदार आहेत, दिसायलाच एवढे भन्नाट दिसतात, खायला किती टेस्टी लागत असतील हो की नाही. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी झटपट होते कमी वेळेमध्ये. तर असे तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतात किंवा याच्यावरती चॉकलेट सिरप लावूनसुद्धा देऊ शकतात. तर इथे मी तुम्हाला एक बनवून दाखवते. तर एक आपण इथे पॅनकेक घेतलेला आहे आणि त्याच्या एक साईडला आपण चॉकलेट सिरप लावून घेतले. आता हे आपण पसरवून घेऊयात. आणि याच्यावरती आपण आता दुसरी पॅनकेकची स्लाइस ठेवून घेऊयात. तर सर्व बाजूने व्यवस्थित चॉकलेट सिरप पसरवून घेतले आणि आता ही दुसरी याच्यावरती पॅनकेकची स्लाइस ठेवून घेतली. तर झाला आपला इथे डोरा केक तयार. तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात कट करून. तर आपण हा कट करून घेऊयात पॅनकेक. तर अतिशय सुरेख असा आपला इथे डोरा केक तयार झालेला आहे. लहान मुलांना हा केक अतिशय आवडतो, नक्कीच त्यांना असा टिफिनमध्ये करून द्या, खूप हेल्दी आहे आणि चॉकलेट म्हटल्यावर मुलं तर आवडीने खातील. आपण याच्यावरती थोडं आणखीन चॉकलेट सिरप टाकून थोडं डेकोरेट करूयात. तर आपला झटपट इथे डोरेमॉनचा डोरा केक तयार झालेला आहे. मस्त हा चॉकलेट सिरपसोबत यम्मी यम्मी केक फस्त करूया. अशा पद्धतीने तुम्ही लहान मुलांना हा केक नक्की करून द्या. मुलं म्हणतील वाव मम्मी काय मस्त तू केक बनवतेस. तर अशा पद्धतीने आपण झटपट होणारी डोरा केकची रेसिपी पाहिलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि रोज अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया अशाच रोज रोज भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब लाईक करा.